नमस्कार आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेली आहे रेशन कार्ड होणार रद्द हे केले नाही तर सर्व लाडक्या बहिणी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे लक्ष देऊन बघा कारण की तुम्ही हे म्हणजे हे शासनाने दिलेलं अपडेट आहे आपलं महाराष्ट्र सरकारने सांगितलेलं आहे की हे करणे बंधनकारक आहे नाहीतर तुमचे रेशन कार्ड होणार कायमस्वरूपीचे रद्द म्हणजे तुमचे रेशन कार्ड कायमचे रद्द होऊ शकते आणि तुम्हा सर्वांना हे करायचे आहे तीस जूनच्या आधी म्हणजे एक जुलैपासून तुम्ही भाड़ा हे जर नाही केले हे अपडेट जर तुम्ही नाही केले तर तुम्हाला रेशन कार्ड तुमचं काही कामाचं राहणार नाही असे आपल्या महाराष्ट्र सरकारने अपडेट दिलेले आहे तर सर्व लाडक्या बहिणी आज माझा तो व्हिडिओ अपलोड झालेला आहे लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा de sam